नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आहे ड्रॅगन फ्रूट. आज तुम्ही हे ड्रॅगन फ्रूट बघितलं असेल बाजारामध्ये, पण आपण आता याची ना आपण बांधावर सुद्धा शेती करू शकतो. शेती आपल्याला न गुंतवता जवळपास आपल्याला 1 एकर जर शेती असली आणि चौकटच्या बाजूला आपण सव्वा सव्वा फुटावर जर याची दोन दोन कलमा लागवड केली तर जवळपास आपल्याला 10 गुंठे क्षेत्र तयार होतं. आणि 10 गुंठे क्षेत्र तयार केलं आहे की आपल्याला आपली जमीन आपल्याला गुंतवायचं काम पडत नाही. आणि याची लागवड ऑगस्टमध्ये होते. हे बघा आता हे ऑगस्टमध्ये केलेली आहे ना मागच्या 2 वर्षाची, आणि याला पूर्ण 2 वर्ष झालेले आहे आणि फळ तोडणे झाले. आणि माझ्याकडे आहे ना जवळपास आपण बांधावरती 100 झाडं लावलेली आहे एक एक फुटावरती, आणि त्याला आपण लाकडाचा सहारा दिलेला आहे. हे बघा आता हे असं याच्यामध्ये लाल लाल भाग निघतोय आणि तो थोडासा असा गोड गोड असतो आणि चविष्ट खाण्यासाठी मग चविष्ट लागतोय. आणि याच्यात आयुर्वेदिक बी खूप याचं सांगितलं आहे की बरेचशा आजारावर काम करते. आता ते आपण बरेचशा आजारावर काम करण्याचं म्हणजे याच्यामध्ये बरेच गुणधर्म असतात, त्यासाठी आपण याला एक वेळेस जर खाल्लं ना तर बरेचसे आपल्याला अनुभव पण येईल. मित्र, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपली एवढी माहिती मित्रापर्यंत पोहोचा, कारण की जेणेकरून मित्राला पण बांधावर लागवड करता आपल्याला आली पाहिजेत आणि आपलं क्षेत्र न गुंतवता. आणि एक आहे ना आपल्याला आपण जर बांधावर याची लागवड केली तर आपल्याला संरक्षण पण होतं आहे. याला असे छोटे छोटे काटे असतात आणि जनावरापासून पण आपल्याला संरक्षण मिळेल. आणि परत एक हे तुम्हाला जर काही माहिती लागली असेल तर मला तुम्ही कॉल करून विचारू शकता, याच्यावर काय काय प्रक्रिया करावं लागते आणि काय नाही याच्यापासून काय. आणि याला आहे ना उन्हाळ्यामध्ये पाणी लागत नाही. आता बरेच शेतकरी सांगतात बाग, त्यांनी बाग केलेले आहे, ते सांगतात याला उन्हाळ्यामध्ये पाणी द्यायचं. काही पाणी द्यायची गरज नाही. एकदा लागवड करायची फक्त तो शिलगला की काही गरज नाही, तो आपोआप येऊन जातो. आणि जेवढंच आपल्याला कमी पाणी असेल ना तेवढं याला माल जास्त मिळतो आहे. माहिती आवडल्यास शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.